नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झटपट बनणारी अशी Kolambi curry. तुम्ही तांदळाच्या भाकरीवर, पोळीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं घेतलं होतं एक मोठा कांदा आणि कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो, लवंग, काळी मिरी, एक दालचीनी आणि विलायची, त्याचबरोबर थोडंसं अद्रक आणि लसूण. हे व्यवस्थित मी आता भाजून घेणार आहे. त्यामध्ये टाकणार आहे सुकं खोबरं, जे मी किसून घेतलं होतं. सुकं खोबरं पण थोडंसं भाजून घ्यायचं आहे. नंतर हे मिक्सरला टाकणार आहे, त्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे आणि याचं वाटण आपण रेडी करून घेऊयात. वाटण पण इथे आपलं चांगलं रेडी झालं आहे. कोळंबी पण मी क्लीन करून स्वच्छ धुवून घेतली आहे. कोळंबी घरी कशी साफ करायची याचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. कढईत 4 चमचे तेल गरम केलं होतं, त्यामध्ये मी टाकणार आहे आपलं वाटण आणि वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण 3 ते 4 मिनटं फ्राय करून घेणार आहोत. वाटण इथे आपलं चांगलं फ्राय झालं की त्यात परत टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, मिक्स करून घेणार आहे. इथे वाटण पण आपलं चांगलं फ्राय झालं आहे, साईडने ऑइल सुटत आहे. ते ह्यात टाकणार आहे महाराष्ट्रीयन काळा मसाला. तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तुम्ही ते वापरू शकतात. लाल मिरची पावडर, हळदी आणि धना जिरा पावडर. मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त पण करू शकतात. आणि मसाले व्यवस्थित फ्राय झाले की त्यात टाकणार आहे कोळंबी, जी आपण ती मॅरिनेट करून घेतली होती. कोळंबीसुद्धा वाटणाबरोबर 2 ते 3 मिनिटं आपण फ्राय करणार आहोत. त्यात टाकणार आहे अर्धा ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ आणि हे कोळंबी आपण आता शिजवून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार इथे रस्सा जाडसर किंवा पातळ ठेवू शकतात. इथे कोळंबीचा रस्सा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. चला आता मंडळी, इथे कोळंबीचा रस्सा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.